नमस्कार, मी अनिता पाध्ये. अनिता पाध्ये प्रोडक्शनच्या मायाजाल या सिरीजसाठी मी आज आपल्याला एक नवीन एपिसोड घेऊन मी आलेले आहे मायाजालचा. आणि आज मी बोलणार आहे जॅकी श्रॉफबद्दल. जॅकी श्रॉफ हा चांगला अभिनेता आहे, मात्र तो काही त्याची जी तुलना आहे त्याच्या अभिनयाची ती बलराज साहनी किंवा दिलीपकुमार यांच्याशी केली जाऊ शकत नाही आहे. तेवढा तो उत्तम कलाकार नाही आहे, मात्र फार उत्तम माणूस आहे. आणि मला असं वाटतं ना की कुठलाही क प्रतिभावान माणूस असतो तो त्याची प्रतिभा तर असते, त्याला दाद देणं गरजेचं असतं, परंतु ना तो माणूस म्हणून चांगला असणं ही सगळ्यात मोठी पावती असते. आणि जॅकीच्या बाबतीत तसंच आहे. जॅकीच्या कारकिर्दीचा मी काही असं फार मोठं त्याच्याबद्दल बोलणार नाही, कारण ते सर्वांनाच माहिती आहे आणि आता नेटवरती पण उपलब्ध आहे की जॅकी दोन रूममध्ये कसं राहत होता, कसं स्ट्रगल केलं त्यांनी आणि स्ट्रगल करून तो या क्षेत्रामध्ये आला आणि त्यांनी नाव कमावलं. जॅकीची आणि माझी पहिली मुलाखत कशी झाली, पहिली भेट कशी झाली आणि का त्यावेळेला काय काय घडलं ना, तर याविषयी आणि पुढे नंतर त्याचा माझा परिचय कसा वाढत गेला तर याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. व्यावसायिक पत्रकारिता करण्यासाठी म्हणजे मी ती एटी सेवनमध्ये सुरू केली. मात्र त्याच्या आधी कॉलेजमध्ये असताना सुद्धा मी काही मॅगझिन्समधून, सिने मॅगझिन्समधून लेख लिहित असे सिनेमाबद्दलचे. आणि मला मी ते लेख लिहित असताना एक दिवशी एका संपादकाने मला विचारलं की तू मुलाखती करू शकशील का हिंदी कलाकारांच्या? तर मी म्हटलं मी आत्तापर्यंत केल्या नाही आहेत, पण मी प्रयत्न जरूर करेन. कारण मला असं वाटतं ना की आपण प्रयत्न कर न करताच हा नाही मला हे जमणार नाही किंवा मी हे करू शकत नाही, तर असं मला बोलायला आवडत नाही. प्रयत्न करून बघायला हवा, नाही जमलं तर मग ठीक आहे. तर मी त्यांना म्हटलं की मी केलं नाहीये पण मी प्रयत्न करेन. तर त्यांनी मला विचारलं मग तू कोणाची मुलाखत घेऊ शकशील? तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला नावं सांगा, त्यातलं मी एखादं मग तुम्हाला सांगते की मी अमक्याची मुलाखत घेऊ शकेन म्हणून. तेव्हा त्यांनी मला एक तीन चार नावं जी ऐंशी आणि नंतर नव्वद नव्वदच्या दशकामध्ये जे हिरो होते, मोठे स्टार कलाकार आपण म्हणतो, स्टार हिरो, तर त्या त्यापैकी त्यांची काही नावं घेतली, त्याच्यामध्ये एक जॅकी श्रॉफचं नाव होतं. तर कसं काय कोण जाणे, मी जॅकीच्या नावाला हे केलं की मी म्हटलं मी जॅकी श्रॉफचा इंटरव्ह्यू करायचा प्रयत्न करते. मी त्यांना हो म्हटलं खरं की मी त्यां जॅकीचा इंटरव्ह्यू करते, मात्र मला हेही माहिती नव्हतं त्या काळामध्ये की ह्या कलाकारांना कसं भेटतात, त्यांच्या अपॉइंटमेंट्स कशा घेतात इंटरव्ह्यूसाठी वगैरे. पण जसं म्हणतो ना की एक आपण जर का मनाशी तुमच्या प्रयत्न करण्याची एक आस असेल तर तुम्हाला मार्ग त्याच्यामध्ये नक्की सापडतो. तर मी त्यावेळेला एम टी एन एलचे सगळे लँडलाईन्स असायचे फोन, तर मी त्याचे डिरेक्टरी त्या एवढ्या मोठ्या मोठ्या जाडे असायच्या, तर मी त्या घेऊन जेवढे मुंबईमध्ये स्टुडिओ आहेत, फिल्म स्टुडिओ जिथे शूटिंग होतं, तर तिथे मी फोन करायला सुरुवात केली की इथे या स्टुडिओमध्ये जॅकी श्रॉफचं शूटिंग चालू आहे का, कारण ह्यांचे सेक्रेटरी असतात आणि त्यांच्याकडनं अपॉइंटमेंट घ्यावे लागतात वगैरे, हा प्रकार पण मला त्यावेळेला खरंच माहिती नव्हता. मला असं वाटलेलं की डायरेक्ट या लोकांना भेटावं लागतं आणि मग त्यांच्या थ्रू होतं, पण नंतर तर बऱ्याचदा असं होतं, पण सेक्रेटरीच्या थ्रू पण काही वेळेला जावं लागतं. तर मी ते सगळे डिरेक्टर्समधनं फोन करायला सुरुवात केली आणि सहा सहाव्या का सातव्या दिवशी मला मी चांदिवली स्टुडिओमध्ये फोन केला. चांदिवलीला तो स्टुडिओ आहे साकीनाकाजवळ, तर मी तिथे फोन केला त्या स्टुडिओमध्ये. तर तेव्हा मला त्यांनी सांगितलं की हा इथे जॅकी श्रॉफचं शूटिंग चालू आहे आणि पुढचे चार पाच दिवस तो इथे शूटिंग करतोय. तर मला त्या काळामध्ये ना चांदिवली हा कुठे एरिया आहे हे सुद्धा माहिती नव्हतं आणि तिथे कसं जायचं हे पण माहिती नव्हतं, कारण मी खूप प्रोटेक्टेड अशा फॅमिली लाईफमध्ये तोपर्यंत ते जगत होते आणि आई वडिलांबरोबर बाहेर जाणं वगैरे, मला असं नाही की मित्रमैत्रिणींबरोबर बाहेर गेले की जरी कॉलेजमध्ये असले तरी गेले तर फार तर फार शिवाजी पार्क, त्याच्या पुढे अशी काही आमची धाव नव्हती की इकडे जावं तिकडे जावं. त्याच्यामुळे कुठे मला अशी मुंबईची फारशी माहिती पण नव्हती, आजही नाहीये म्हटलं. म्हणजे मला पटकन इथे सायनच्या पुढे कुठलं काय येतं हे मला पटकन सांगता येणार नाही. तर त्याच्यामुळे मी असं की ठीक आहे आता चांदिवली कुठे आहे, मात्र मी ना थोडंसं विचारपूस कर, भावांना विचार, ह्याला विचार, त्याला विचार, असं करून मी चांदिवली कुठे आहे ती माहिती घेतली, तिथे कुठली बस जाते हे पण सगळं शोधून काढलं. आणि एक दिवशी मी एक त्यावेळेला ना मी एक छोटासा टेप रेकॉर्ड घेतला. टेप रेकॉर्डर जो आहे तेव्हा त्या काळामध्ये असायचा, एवढा असा असायचा बॉक्स सारखा, आणि त्याच्यामध्ये ती जी कॅसेट, ऑडिओ कॅसेट ज्या यायच्या, ज्याच्यावर ती गाणी असायची, तेवढी ती कॅसेट असायची विविध कंपन्यांची आणि ती त्याच्यामध्ये ते रेकॉर्ड केलं जाई जात असे. तर तसं मी एक टेप रेकॉर्डर विकत घेतला होता. तर तो टेप रेकॉर्डर आणि मी सेल घेतले निघताना दुकानातून, म्हणजे बसला जायच्या आधी, आणि ते घेऊन मी चांदिवलीला पोहोचले बसमधून. आणि गेल्यानंतर असं झालं, मी तिथे विचारलं, बरं त्या काळामध्ये ना सगळी माणसं पण चांगली होती, म्हणजे स्टुडिओमधली माणसं असतील, स्पॉट बॉयज असतील, की आता जी असतं ना की स्वतःला सगळे शाहरुख खान समजत असतात, तसं नव्हतं की ती मी गेटवर विचारलं तर हां हां आइए आइए यहाँ पे है शूटिंग, जॅकी श्रॉफ कर रहे वगैरे असं करून मला त्यांनी बरोबर गेटमधनी सांगितलं की या इथून जा, मग इथे शूटिंग चालू आहे या फ्लोअरवरती वगैरे असं करून. त्याच्यानंतर मी जेव्हा त्या सेटवरती पोचले तेव्हा त्यांचे शूटिंग सुरू होतं. तर मला तो स्पॉट बॉय जो एक बाहेरच्या बाजूला उभा होता त्यांनी मला सांगितलं की यही मॅडम आप यहीं पे खड़ी हो जाइए और आवाज मत करना, वो शूटिंग चल रहा है, नहीं तो फिर वो कट करना पडेगा अगर कोई आवाज हो गई ते. तर त्या याच्यामध्ये हा माझा सगळा अनुभव इतका पहिल्यांदा पहिला अनुभव होता की मला ना एक अँझायटी तिथे यायला सुरुवात झाली. मला असं उगाचच वाटायला लागलं की मला आता शिंक आली तर, किंवा मला आता शिंक येईल, मला आता खोकला येईल, किंवा माझ्या चपलांचा आवाज होईल. तर माझे ना पाय पण थरथरायला लागले की बापरे, माझ्या चपलांचा आवाज तर होणार नाही ना, किंवा मी असं माझा पाय पुढे तर जाणार नाही ना तोल जाऊन वगैरे. उगाचच ही म्हणजे काही कारण नसताना सगळी ही अँझायटी आली. एक चार पाच मिनिटामध्ये कट असा आवाज आला मला डिरेक्टरचा आणि ते शूटिंग थांबल्याचं मला लक्षात आलं. तर मला स्पॉट बॉयने, मी त्याला विचारलं की कुठे आहे जॅकी श्रॉफ, तर त्यांनी मला सांगितलं की उधर वहाँ पे है, देखिए बैठे हुए हैं. तर मी बघितलं असं जरा वाकून, तर जॅकी एका खुर्चीवर बसला होता, त्याचा बॉय होता बाजूला, डिरेक्टर आणि दोन तीन माणसं काही बसली होती. ते दिल जला नावाचा पिक्चर होता ज्याच्यामध्ये फराह होती त्याची हिरोईन, त्या चित्रपटाचं शूटिंग चालू होतं. आणि जॅकी तेव्हा स्टार मानला जात होता, कारण हिरो खूप हिट झाला होता आणि स्टार कलाकार म्हणून त्याची गणना त्याच्यामध्ये होऊ लागली होती. तर मला ते ते सगळं बघितलं की त्याच्या सगळा घोळका तो बाजूला आहे. तर माझं मी थोडीशी इंट्रोवर्ट आहे, तर मला पटकन चार लोकांमध्ये ना कोणाला पटकन बो-, म्हणजे कोणाशी बोलणं मला जरा थोडंसं कठीण वाटतं, की जर का ओळख नसेल तर एखाद्या व्यक्तीशी मला त्यांच्यासमोर बोलणं किंवा खूप मोठा घोळका असेल तर बोलणं ते मला शक्य होत नाही. मला असं तुम्ही म्हणा की गर्दीचा फोबिया आहे, म्हणून मी पार्ट्यांना पण शक्यतो टाळत असते किंवा बाहेर जाण्यामध्ये. तर तिथं तो सगळा घोळका होता. तर मी म्हटलं त्या स्पॉट बॉयला की नहीं वो उनके पास लोग खड़े हैं तो मैं बाद में जाती हूँ. तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम वो तो रहेंगे ही ना, लेकिन आप जाइए, आप अगर वेट करती रही ना तो वो तो लोग जाएंगे नहीं, फिर आपको इंटरव्यू नहीं मिलेगा, क्योंकि फिर दूसरा टेक होगा, वो शुरू शुरू होगा दूसरी दूसरा सीन का. तर मी आपल्या बळे बळेच पुढे गेले आणि मी थोडंसं जॅकीच्या इथेच थांबले बाजूला आणि ते बघत होते मी की तो ते जे लोक बोलतायत ते कधी त्यांचं बोलणं आटपेल, संभाषण वगैरे. आणि ते हे करत असताना जॅकीचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि त्याच्या लक्षात आलं मी आपलं माझी कॉलेजमधली जी बॅग होती ज्याच्यामध्ये मी पुस्तकं वह्या घेऊन जायची तीच घेऊन गेले होते मी. आणि साधारण त्यावेळेला माझं काय मला वाटतं अठरा एक वर्षाची मी होते. आणि मला त्यांनी ते लक्ष गेल्यानंतर मी ना माझ्या डोळ्यांमधून त्याला कळलं असेल चेहऱ्यावरून की मला त्याच्याशी बोलायचं आहे. त्याला कदाचित त्याचा असा समज झाला असावा की ही कोणीतरी ऑटोग्राफ घ्यायला आलेली आहे आपली फॅन.
तर त्यांनी मला विचारलं की काय आहे, तर मी त्याला म्हटलं की मला मुलाखत मी घेण्यासाठी आले आहे. तर त्यांनी मग माझी चौकशी केली, मला ब-, त्यांनी चेअर मागवली माझ्यासाठी, बसायला सांगितलं मला की बैठो बेटे, आणि अतिशय अदबीन तो बोलत होता. नंतर त्यांनी माझी चौकशी केली की तू काय आहे, कुठे अस-, राहतेस, काय करतेस, मग कॉलेजला मी म्हटल्यानंतर कुठल्या वर्षाला आहे, काय आहे वगैरे सगळं. आणि माझ्या त्या बोलण्यावरनं त्याच्या लक्षात आलं असेल की हे मी अगदीच नवशिकी आहे इथे या क्षेत्रामध्ये. आणि मग त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तू काही मला प्रश्न आणले आहेत का लिहून की तू मला विचारणार. तर मी तेव्हा माझ्या त्या शाळेच्या कॉलेजच्याच एका वहीवरती प्रश्न लिहिले होते. आता नंतरच्या आयुष्यामध्ये मी कधीही प्रश्न लिहून घेऊन गेले नाही. जेव्हा सीझन म्हणतात ना ते पत्रकारिता मी जेव्हा सुरू झाली माझी खऱ्या अर्थाने, त्याच्यानंतर आज तागायतपर्यंत मी कधी कोणाला मुलाखतीसाठी भेटायला गेले असेल तर मी कधीही प्रश्न घेऊन जात नाही. मला रात्री कोणी दोन वाजता उठून म्हणाले की अमक्या अमक्याचा इंटरव्ह्यू करायचा, चल तयार हो किंवा चल आहे उठ आता, तर माझ्या डोक्यामध्ये दोन मिनिटामध्ये सगळे प्रश्न तयार होतात. पण तेव्हा अगदीच मी नवशिकी होते, तर ते मी सगळे ते लिहिले होते. तर मी त्याला म्हटलं की हा मी तयारी करून आलेले आहे. तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, मला आता विचार, तू काय प्रश्न विचारायचे का नंतर माझा सीन सुरू होईल आणि शूटिंग. तर मी म्हटलं हरकत नाही, मी आपला वही घेऊन त्याच्यावरती त्याला प्रश्न विचारायला हे केलं की आता ह्याला प्रश्न विचारूया. आणि मी टेप रेकॉर्ड सुरू करायला गेले तर टेप रेकॉर्ड माझा सुरू होईना. एकदा बटन दाबलं नाही प्लेचं, दुसऱ्यांदा रेकॉर्डिंगचं ते दाबते ते नाहीये, प्ले मध्ये करते तर ती जी कॅसेटचं अशी गोल फिरते सुरू होते, त्याचं स्पूल जे ते सुद्धा काही सुरू होईना. तर मी मला हे जरा चक्रावली, मी आपलं पुन्हा पुन्हा जरा आपटून बघते, जसं आपण रिमोट आपटतो ना, तर मला असं वाटलं काही तिकडे असेल तर तसं तरी काही होईना. शेवटी जॅकीने मला सांगितलं की मुझे मुझे बताइए, तर मी त्याला ते हे केलं, दाखवलं टेप रेकॉर्डर. तर त्यांनी ते सगळं बघितल्यानंतर त्यांनी जिथे सेल टाकतात तिथे ते ते ओपन केलं, तर मी ना सेल चुकीचे टाकले होते. नेहमी अशा ह्याच्यामध्ये असा रे रेकॉर्डर जो होता त्याच्यामध्ये असं असायचं की एक सेल उलट्या बाजूने आणि एक सुलट्या बाजूने टाकायचा असतो, तर ते मी दोन्ही सुलट्या बाजूने टाकले होते आणि त्याच्यामुळे तो टेप रेकॉर्डर सुरू होत नव्हता माझा. तर ते मला सगळे जॅकीनी व्यवस्थित सुरू करून दिले सेल आणि मग त्यांनी बघितलं की ते चालू होत आहे. मग त्यांनीच ते रेकॉर्डिंगचं बटन पुश केलं आणि मला सांगितलं की आता विचार. आणि माझ्याशी ना म्हणजे सांगते तुम्हाला की जॅकीनी जेव्हा माझी चौकशी केली होती आणि त्यांना जेव्हा लक्षात आलं होतं की मी मराठी आहे, तर तो माझ्याशी मराठीमधनं संभाषण त्यांनी सुरू केलं होतं की अच्छा मराठी मुलगी आहेस तू, आणि ते अस्खलित छान मराठी तो बोलत होता. त्यामुळे मी अर्धी रिलॅक्स झाले होते. आणि मग मी इंटरव्ह्यू सुरू केला, थोडासा हिंदीमध्ये, थोडंसं इंग्लिश संभाषण, थोडंसं मराठी संभाषण आणि एक मुलाखत घेत आणि त्यांना व्यवस्थित उत्तर देत होता. असं नाहीये की अरे हा ही कोण नवीन मुलगी आली आहे, काहीतरी आपण बोलूया किंवा एकदा हिला वाटेला लावूया, असं काही नव्हतं. तो अतिशय व्यवस्थित उत्तर देत होता. आता मलाही हुरूप येत होतं की बाबा चला, म्हणजे मी कोणाला प्रश्न विचारते तर मला चांगला रिस्पॉन्स येतोय. आणि मी एक वीस एक मिनिटामध्ये माझा इंटरव्ह्यू आटपला आणि त्याच्याकडे पण ती सगळी माणसं आली, असिस्टंट डिरेक्टर वगैरे, की आता पुढचा शॉट आहे वगैरे. तर तेवढ्या याच्यामध्ये मला जॅकीने सांगितलं की बघ, तुला आत्ता काही हे तू ऐकल्यानंतर अजून तुला काही वाटलं की तुला अजून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा अजून काही राहिलं आहे, तर तू असं कर, मी पुढचे चार दिवस इथे शूटिंग करतोय, तर तू कधीही या सकाळी एक बारा, दुपारी बारा ते चारच्या वेळामध्ये कधीही तू ये माझ्याकडे आणि मी तुला उत्तर देईन, तर डोंट वरी म्हणून. आणि मला इतकं रिलॅक्स झालं होतं ना की इतका सुंदर अनुभव आला होता. म्हणजे मी आज जी काही चाळीस वर्ष या पत्रकारिता आणि लेखनामध्ये, पुस्तक लेखनामध्ये जी काही आहे किंवा सिनेमाशी संबंधित जे चाळीस वर्ष मी आज जे करिअर केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये माझी मेहनत आहे, मला चांगली माणसं भेटली, मला चांगले संपादक भेटले किंवा मला चांगल्या जिथे मी काम केलं ते चांगल्या कंपनीज भेटल्या. परंतु मला असं वाटतं ना की त्याच्यामध्ये जॅकीचा पण खूप मोठा एक हात आहे किंवा त्याचं श्रेय मी त्याला सुद्धा देते, कारण माझा तो पहिला इंटरव्ह्यू होता आणि पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये मला जर का वाईट अनुभव आला असता की बाबा जॅकी खूप आखडून बोलतो आहे किंवा स्टार म्हणून काहीतरी अच्छा म्हणजे समोरच्या माणसाला कसपटा समन समजायचं वगैरे, असे बरेच असतात कलाकार. नंतर मी अनुभव पण घेतला त्यांचा काही लोकांचा. तर तसं काही झालं असतं किंवा मी जे माझं नवं पण होतं, नवशिकी होते मी, माझ्या त्या विचारण्यामध्ये घाबर घाबरेटपणा होता किंवा कॉन्फिडन्स नव्हता. घाबरटपणापेक्षा मी असं म्हणेन की कॉन्फिडन्स नव्हता. तर एक एक कॉलेजची मुलगी आहे आणि ती आली आहे, ते पण मराठी एका मॅगझिनसाठी, कारण मराठी मॅगझिनसाठी तर मराठी वृत्तपत्र आणि मराठी मॅगझिन्सना फारसे हिंदी कलाकार जे स्टार्स असतात ना ते इंटरव्ह्यू द्यायला फारसे तयार नसतात, कारण त्यांना असं वाटत असतं की हे काय हे प्रादेशिक, म्हणजे फक्त मराठीच असं नाही मी म्हणणार, प्रादेशिक भाषांमध्ये जेवढ्या भारतामध्ये प्रादेशिक भाषा आहेत तर त्यांच्या वृत्तपत्रांना किंवा मासिकांना मुलाखती देण्यामध्ये त्या काळातले, मी आत्ताच नाही म्हणणार, अगं सोशल मीडिया आलेला आहे आणि आता तर बरेचसे इंटरव्ह्यू पत्रकार स्वतःच्याच मनाने लिहितात, परंतु त्या काळामध्ये स्टार कलाकार जे असायचे मोठे फार, तर ते तयार नसायचे, कारण त्यांना असं वाटायचं की हे काय, हे एवढंसं प्रादेशिक आहे म्हणजे तेवढ्याच त्या भाषेपुरतं मर्यादित राहील, आम्हाला नॅशनल लेवलला आम्ही पोहोचणार नाही. जेव्हा हिंदी किंवा इंग्लिशमध्ये त्यांचा इंटरव्ह्यू कुठल्या मॅगझिनमध्ये छापून येतो, हिंदी किंवा इंग्लिश मॅगझिनमध्ये, तेव्हा ते मोठ्या प्रमाणावरती वास्ट याच्यामध्ये त्यांना ती पब्लिसिटी मिळते. खूप माणसं याच्यामध्ये लाखो याच्यामध्ये ती वाचतात ते त्यांचा इंटरव्ह्यू, सो त्यांना तो फायदा होत असतो. तर तसं त्यांनी काही मला समजलं नाही आणि अतिशय चांगला वागला. मला असं वाटतं त्यावेळेला जॅकी माझ्याशी चांगला वागला नसताना तर मी कदाचित दुसरा विचार, म्हणजे म्हणतात ना की एक सेकंड थॉट असतो की या क्षेत्रात ठीक आहे मला करायचंय करिअर, पण मी ते करू का नको, किंवा मला पहिलाच अनुभव वाईट आला तर अशीच माणसं इथे असतील तर बापरे, तर माझ्यासारखी जी इंट्रोवर्ट व्यक्ती आहे ती कदाचित ह्या क्षेत्रात आलीच नसेल. त्याच्यामुळे ना माझ्या करिअरच्या जे काही सफलता आहे ना त्याच्यामध्ये जॅकीचं खूप मोठं श्रेय आहे. जॅकीबद्दल अजूनही बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.